आज आपण वडगाव मैदानात आणि खरोखरच रुस्तम हिंद केसरी महिब्यान बकासूर पळ्या. आज पहिलीच मुलाखत आपल्या एवढ्या मोठ्या चॅनलवर वैभव शेठची आज पहिलीच मुलाखत. वैभव शेठ नमस्कार.
नमस्कार.
वैभव शेठ, आज कराड तालुक्यातील आणि ह्या मैदानात दोन नामांकित मैदानं होणार आहेत, म्हणजे आज एक झालं आणि 16 तारखेला मैदान होणार आहे. आजचं मैदान कसं झालं?
आजचं मैदान बघून असं वाटलं की 16 तारखेला मी मैदान असं झालं पाहिजे. आज पारदर्शक मैदान झालं, एक नंबर निर्णय दिले, सुट्टीला पाय पुढं डायरेक्ट गाड्या बाद केल्यात, निकालात फॉल डायरेक्ट गाड्या बाद केल्यात, त्यामुळे मैदान एक नंबर केलं आयोजकांनी.
पुसेगाव मैदानापासून आपला बैल कायमस्वरूपी गुलाला राहतोय, कसं काय?
हो. नाही, बैलाला पुसेगावला गुलाल घेतलं की समजून जायचं, बैल वर्षभर गुलालात राहतो.
आणि खरोखरच बकासूर काय काय जण म्हणत होते बकासूर आता पळायचा कमी आलाय किंवा आता थांबलाय, काय सांगशील?
बैल नाही थांबत अजून 10 वर्ष तरी.
अजून 10 वर्ष थांबत नाही.
नाही थांबत.
खरोखर 10 वर्ष देवाचं रूप आहे.
हो.
आणि खरोखर एवढं पक्षी आपल्या कराड तालुक्यामध्ये कसं वाटलं पब्लिकचं नियोजन तुम्हाला?
नाही, पब्लिकचं प्रेम ह्या भागातलं पब्लिकचं प्रेम आहे त्याचं, त्याची फॅन फॅमिली या भागातच आहे सर्वात जास्त लय मोठी मग.
आणि आज नामांतिक ह्या मैदानावर 16 तारखेचं मैदान असल्यावर टॉपची गाड्या आल्या होत्या आणि त्यातून कडनं सेमी होती आपली आणि पब्लिकने सहकार्य कसं केलं?
हो. हो.
आणि महिब्यात तर कडनं होता.
एक नंबर पब्लिकने सहकार्य केलं, शिस्तही मैदानाला लागली होती. बैल बाहेरून पळला. जावा एक नंबर चिठ्ठी आली तेव्हाच मामांचा फोन आला होता चाचांना की या बाक्या डावीने घ्या आतून, बैला गाडीने आतून वडल. आणि मायब्याला आपण एक दोन मैदानं बघितली होती आणि भैया ड्रायव्हरांनी गाडी आणली होती वाटेगावच्या, ते बोलले होते की बैल पळतोय, उलट डावीपेक्षा बैल उजवीने लय पळतोय. आणि पब्लिकला तर अजिबात डचकत वचकत काही नाही, सरांनी फुल कॉन्फिडन्स सांगितलं होतं, त्याच्यामुळे आपण गाडी आणली त्या खाली.
आता वैभव दादा, लखनची बी गाडी तुमचा बैल लखन सोबत होता, नेमकं सीमेला काय झालं?
हो. ते आपले झेंडापंच सोमा त्यांचा थोडासा पायपट्टीच्या पुढं असल्यामुळे ती गाडी बाद केली.
रिक्सर निकाल दिला, कसं दिलं काय?
हो, रीतसर निकाल दिला.
मग तुम्हाला मान्य होता निकाल बाबा सर्वांना.
हो, मान्य होता, मान्य होता. हो, मान्य.
आता हीच आपल्याला 16 तारखेला आपल्या ह्याच मैदानावर कुठली जोडी बघायला भेटेल का, कुणी नियोजन केलंय?
मामांनीच केलंय. महाराष्ट्रातील पळीत एक नवीन जोडी बघायला भेटेल 16ला.
म्हणजे वेगळी जोडी बघायला भेटेल की आपल्या ह्यातली टॉपली जोडी बघायला भेटेल?
हो, वेगळी जोडी. नाही नाही, अजून न पळाली, एकदाच पळाली, पण ती परत पळेल 16ला.
ती 16ला पळल.
हो.
कसं वाटतंय तुम्हाला ह्याच फाटीवर पुन्हा पळणार आहे, काय अंदाज आता 16 तारखेचं कसं नियोजन, फाटीचं काय नियोजन?
नाही, आपल्या बैल आपला काय इथं बघितलं तिने पेरे बैल रान काढतोय पूर्ण, त्याच्यामुळे 16ला चांगलंच नियोजन आहे.
पण आज बैलगाडी मालकांचं नियोजन होतं की फाटी बारीक आहे, काय म्हणशील?
हा ठीक आहे, ते बोलले ना आता पुढच्या मैदानाला थोडीशी वाढवणार आहे फाटी, त्याच्यामुळे हाय त्यांना बी माहिती नाही का चुकून झालं त्यांच्याकडून बी. आणि फाटी मग पळायला छोट्या असू द्या पण पल्ला लय होता, पल्ला भरपूर होता.
पल्ला भरपूर आहे तुमच्या हातानं, केवढा पल्ला पाहिजे होता? काय कमी आपला बकासूर एवढा पल्ला पाहिजेलच.
नाही, एवढा पल्ला पाहिजेच. हा, आपल्या बैलाला कसलंही चालते, खालचं वरचं कुठलंही चालतं.
पण तुम्ही ह्या मैदानात बकासूर सोबत एवढं खरोखरच आज तुम्ही दिसताय, एवढ्या दिवसात तुम्ही कसं कसं तुमचं नियोजन असेल डोक्यात आता इथून पुढचं?
नाही, इथून पुढे दिसणार ना बैला बरोबर कंटिन्यू.
कंटिन्यू सर, तुम्ही कामाबद्दल बाहेर गेले होते, आम्ही काल की आज वैभव शेठ कामात, पण तुम्ही आल्यापासून खरोखरच एवढी बकासूरनं गती पकडल्या.
हो.
मोहिल दादा होते तेव्हा बी बकासूर गती होता, पण काही लोक काही टीका करते, आज कमेंटवर आपण बघतोय, काय सांगशील?
नाही, आता याचं फॅन फॅमिलीचं प्रेम आहे, सगळेजण म्हणायचे वैभव तू परत ये, आणि मी गेलोच नव्हतो कुठं. कामानिमित्त असते थोडीशी कामं. आपण 2-3 वर्ष झालं बैलमध्ये म्हणजे नाही का दिसड जातोय 2-2 दिवसांनी. आता पण सकाळ काल रात्री 6:30 वाजता इथं पोचलोय.
पण आज भरपूर त्या दिवशी जे मैदान झालं होतं त्यात बी ती सिच्युएशन झाली होती, राजे ग्रुप राजे मैदानात केसरीला तीच मैदान आणि ती बी सिच्युएशन आजची हीच झाल्या.
हा हो नाही ते थोडंसं अंधारामुळे तर बैलाला काय आलं, बैल कालवा झाला ना, बैल कट होत नाही अंधारात आहे ना, बैल डबल स्पीडने पळतो.
काय सांगशील, काय नेमकं झालं?
बैलाला तुम्ही धरा वाडा काय बी करा, बैल थांबतच नाही.
नाही, त्यामुळे
त्याच्यामुळे थोडीशी लॉबी वगैरे थोडी चालतं. फायनल नेली बस आहे आम्हाला.
आपल्याला गुलाला जाण्यामुळे बास आहे, एक नंबर जाते पण फायनल.
हो हा, फायनलला फॅन फॅमिली आहे ना, तो नाही जेवत नाही मार खाल्ले की त्यांच्यासाठी आपले फायनलला गेली ते दोन काय सुखाने खाते खुशीने.
आज आपले छोटे दादा कायम बैलासोबत असतात. दादा नमस्कार, तुमचं मी आत्ता तर बघतोय दादा, तुमचं खरोखर मला एवढं कौतुक वाटतं, तुम्ही प्रत्येक बकासूर सोबत तुम्ही एक 2 मिनिट हलत नाही किंवा काय नाही, कसं नियोजन असतं तुमच्या मतानं?
आज तुम्हाला पहिली गोष्ट सांगतो, आज तिसरा दिवस आहे बैला बरोबरचा, तिसरा दिवस घराच्या बाहेर आहे. आमच्या घरचे एवढे स्ट्रिक असून पण ते फक्त बैलावरचं प्रेम त्यासाठी येत होतो.
आज आज मी ह्याला खरोखर बघत असतो कायम, मी जेव्हा गाडी पशीन का तर मी एवढा बकासूरचा मोठा फॅन आहे का तर बकासूर माझं युट्यूब चॅनल 1 लाख सबस्क्राईब केले वैभव दादा, आणि एका एवढ्या बातूर तुमचं मला मोहिल शेठचा खरोखर मला बकासूर एवढं फॅन आहेत आणि तुमच्याशी माझी पहिलीच मुलाखत आज म्हणलं काही घेऊन वैभव शेठची मुलाखत घ्यायची आणि ह्यांच्या आपली पगव खरोखर तर डोळ्यात त्याचा अश्रू येतात आणि खरोखरच काय वाटतं बाळा तुला, कसं वाटतंय?
खूप आनंद होतोय. बैल काय गुलालात राहिला की आमचा आनंदच आनंदच होतो. एक नंबरची काय आशा आम्हाला नसते, बैल गुलालात राहिला तेवढाच आनंद होतो आम्हाला.
सर्वात मोठं पुसेगावचं मैदान झालं, खरोखर लोक रडली, काय कुणाला माहित नव्हतं निकाल योसपर्यंत, का तर नेमकं लय लोक रडले.
पुसेगावला पण लोकांनी टीका केली का आता कडेने आले बकासूरची गाडी, बकासूर का एक नंबर करण का, पण लोकांची तोंड बंद बंद केले बैलाने. तिथे एक नंबर करून लॉबी झाली, पण बैलाने लोकांच्या मनात एक नंबरच केला.
पुन्हा एकदा रेकॉर्ड केले आपल्या बकासूर दशम हिंद केसरी झालाय आणि खरोखर पुसेगावात जी जी घडलं आतापर्यंत ती कधीच घडणार नाही, का तर एवढ्या कडनं आणि खरोखर एवढं एक म्हणतो कोटभर पब्लिक असेल, त्या कोटभर पब्लिक मध्ये कडनं एक नंबर केलाय. नेमका आपला एक नंबर होताच पण नशिबाशी एक, का तर तिथं काही कोणी बोलू शकत नव्हतं. आणि खरोखरच आज कसं वाटतं तुला, आज बी गुलाल राहिलाय तो?
काय बैल तर काय जेव्हा जेव्हा बैलासोबत आम्ही येईन ना तेव्हा तेव्हा बैल आम्हाला नाराज ठेवतच नाही. भले त्याला पायरा आपला साधा बैल असो किंवा टॉपचा बैल असो, बैल त्या बैलाला पण घेऊन गुलाला ठेवतो का तर ठेवतोच. बैलाची तीच खासियत आहे.
आज आमचं कराड तालुक्यातलं पब्लिक कसं वाटलं तुम्हाला?
काय आता बैलाची फॅन फॉलोइंग खूप आहे आणि ह्या भागात तर बैलाची खूप फॅन फॉलोइंग आहे. आता लोक येतात, त्याचे फोटो वगैरे काढतात, त्याचाच आम्हाला खूप आनंद होतो.
चालतंय दादा, माझ्या चॅनलबद्दल दोन शब्द दिल्याबद्दल दोघांचं बी धन्यवाद. आणि असाच बकासूर आपला कायम गुलाल.
धन्यवाद.
आणि 16 तारखेला माझी एक इच्छा आहे की पुन्हा एकदा बकासूर आपला चांगली गाडी तुम्ही नवीन चेहरा आपल्याला बघा भेटणार आहे, तेव्हा एक नंबर करत गुलाला पुन्हा ही स्वप्न पूर्ण होईल.
100% 100%.
धन्यवाद.
धन्यवाद.
MH 50.